ऐ नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज बघा चिकनचा बेत आहे. दिसलं का हे? हे किती हाय? 1 किलो हाय वाटतं. 1 किलो चिकन हाय. आणि आता हे आपण घरी आपल्या पद्धतीने बनवणार हाय. काय राव तकडं ती पार्ट्यातलं खाऊन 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 वैताग आला. किती खाल्लं तर आपण रानातली पार्टी केली तेव्हा खाल्लं होतं व, आणि पुन्हा आणलं होतं उरवून पोरासनी उईस. पोरासनी मिठाचं पाणी सानी भेटतंय का काय? ह्या ताईनं माझ्या मार्गशीर पाळला होता, तिला आता करून घालायचं या. आणि ती रानातलं करायचं आणि तकडं संपवायचं आणि भांडी खरकाटी घासाय आणायची, असं काम असतंय. घरच्या लेकरा बाळासनी बायका पोरासनी मिळत नसतं या. फक्त घरातल्या पुरुष मंडळीचा लय मोठा डाव असतो बघा पार्ट्यातनी.
धुतलं का मटण पहिल्यांदा?
मग ही काय पाणी वतलं इथं?
धुतलं धुतलंय.
मग तुम्हाला काय अडकी दिसती काय मी?
आयला हुशार आहे बरं का तशी. गावठी पण म्हणल्यावर ते गावठी दिसतीये.
मग गावठी आहे पण टॅलेंटेड आहे.
असं आहे काय?
ह्यात काय भुसा भरला नाही टकोरीत आपल्या.
<laughs>
मेंदू आहे, मेंदूचं फळ. अरे लका आणूला खवळू नका की. आता पाणी गरम झालंय बघा, आता ही वतून काढते ह्या दुसऱ्या भगुल्यात. हा काढलं बघा पाणी भगुल्यात वतून काढलं व. मग हे आता ठेवायचं ह्याच्यावर तळसायला पातील. असतानाच आपलं पातील गरम होत. आता काय नुसतं उलीस तळसू द्यायचं.
नेट लाव ती दगड
ए मला दे ग ते चौका तिकडं.
नाही सगळा गाणा करशील इथं.
आता मी भाकरी करते, पण मी घासलंय नाही काय.
आण आण.
बरं सगळं तुझ्या हाताखाली द्यावं लागतंय.
बघितलं कशी फेकून देते चावत असले म्हणे हाताला.
अगं भाकरी करते आहे मी.
ही चूल जरा
नुसतं मटण का प्यायचंय बे पाणी?
पाण्याची चूल होती वा, इटा लांबवलेल्या. मी का बसना ह्याच्या, मग इटा जरा जुळवली अशा. पाणी प्यायचं कसं नसतं
अगं नुसतं काय पाणी प्यायचंय काय म्हणलं, भाकरी लागते द्या की त्याला.
आणि भाकरी नुसत्या कशा संग खाती?
अगं कशा संग चटणी संग वर बडून खाते ती माणसं.
हा चटणीच केली नाही वर कशा संग खाती?
नाही की खाय पण मिठा संग.
हा मिठा संग खाती या. एक असं पातीला ठेवलंय, तेलाचं घेतलंय, इथं हळद टाकते आता ह्याच्यात चिकन मध्ये वा. हो काय अशी हळद टाकून घेते. आज झालं लय हळद टाकली का नाही कडवटपणा लागतो त्याचा ज्यादा, म्हणून उईशीच टाकायची असते हळद. यात मीठ टाकायचं. होय मीठ बी टाकलं ह्यात. आता तेल वतती त्यात.
पळीनं मापून वत्ती बर का मी. 1 2 काय किती वतू का?
मच्छर वच्चार.
3 4
अजून एक वत मटण 1 किलो भर.
5. मी वतणारच होती एवढ्या, पण आपलं इचरावा मोठ्या जावाला मान द्यावा, गोड वाटत तिला बी. व टाकलं बघा 5 पळ्या तियाल. वीस वाकडच बसलंय भगुली. ही सांडशी घेतली आमच्या ताईनं, मग मला दिलंय फडकं धरायला. आता ह्याला हाताला नाही हलवत बसत, आता हे हलवत हलवत त्यातच टाकायचं. हाताचा लय मसालेदार वास येतो व. मी आधीच धुवून घेतलं होतं म्हणून तर. पुन्हा भांड्यासने किटलीला ही हात लागतो तसाच. तेल तर सुद्धा की वीस अजून ती जळण राहिलं त्या चुली मोहर मला बसवलं ह्या चुली मोहर. मला तिथं लय भारी येत होतं.
अगं माझ्या चुलीला जाळ लय भारी लागलाय.
बघितलं कशी ही नव्हती मला.
बघ ना भाकरी कशा भाजते रे. हो का हो का चुलीला जाळ माझ्या.
तेवढंच येतं तुला हिनवा हिनवा मला. माझ्याला बी लागलाय की मित्रांना सांगाव तिला. तर आता बघा ह्याच्यामध्ये टाकलं मी. सांडशी दे का मला ते.
धर नाही सगळ्या ह्याच्यातनं करतीस चुलीत.
चुलीतनं कशी करती अशी हलवती की कसं दिसतंय, कसा रंग चढतोय, भारी आहे का? चिकन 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 आमच्या ताईला वा बिर्याणी खायची तलब झालती, पण आपल्याला मला येत नाही व तसले.
कोण घालताय करून मला
ते आचार्याकडून करायला लागते. मग आचार्य आता एवढ्यासाठी
त्यातलं थोडं मटण ठेव की मग मी करून खाते माझ्या मला.
मटण करून मटण ठेवायचं ना, नुसती बिर्याणी खा.
मग आणि ते बिर्याणी काय टाकू त्यात तुझं पाय तोडून.
भया बिचारी बघितलं का माझ्या पायावर टपली या, म्हणजे मी चालते तर तुला बघवा ना काय का ना का ना.
हा तुला मटण दे म्हणल्यावर काय तुला बघव ना ग.
हा दुसऱ्यासनी काय घालू लेकरा बाळासनी माझ्या.
हा लेकरा बाळासनी घाल वावा आणून.
वा घालते ती वय का.
हा त्या पार्टीत खाताना म्हणली नाही ताईला माझ्या काय आणा हे करा, तेव्हा नाही माया आली ग माझी तुला.
तवा तुझा अगं तवा तू मार कशी धरून ठेवला होता, आता सोडून दिला.
सोडून दिला म्हणून पण काय एखादं आणलं असतं गावात जाऊन तारा तारा.
होय गावात
तुझा पायाला का बघत बसाव काय मी.
तर तुला अगं इष्टीनं जा म्हणते, बुट आणाय तर म्हणते चालणं होईना, मला गावात लावती काय.
माझी तब्येत झाली तरी मला कोण काय आणा का करू, हाय आपला दिवस काढते हाय तस.
ही बारक्यापणापासूनच तब्येत उईशी राखून ठेवली असती म्हणजे दिसायला असतं का.
वय वय
हे ठेवलं बघा पाणी सुटा याला झाकून. हा आमचं कारभार ह्याचं मिठाचं पाणी लय सोडते, मला बी सुटतंय का बघू दे आता चिकनला पाणी सुटल का ग?
सुटल की
नाही बाया, एखाद दिवशी सुटायचं नाही. अय मित्रांनो, आपलं मटण वापरलं बर का, त्यात आपण कोथमीर जिरं खोबरं बी टाकलं. मिस्टेक झालं वैस, तुम्हाला दावायचंच राहिलं व. असू द्या, आता केलं हे, आता आपण गरम पाणी केलेलं टाकूया. मसाला टाकल्यामुळं लागायचं जरा खाली मार्गावर आहे व. आता ही ताट खरकाट होतं हळदीचं मिठाचं, ह्यात गरम पाणी घेते आणि अशी वत्ती वाया कसं घालवावा
त्याला मिठाचं लगा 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 आरडून एकच झालं की लगेच ग.
मग. हा तेवढंच खाया बसताय की बघुलभर पाणी करणार आहे मी.
हिरव गार नुसतं दिसायला लागलं कोथमीरीन ग. हा पट्ट्याला लावले कोथिंबीर.
पोरगी आली, पोरगी आली.
पट्ट्यानं लावली, पट्ट्याच्या हाताला बरं नेट लागलं.
<laughs> तर चाला बघा दोस्तानो, असं बघा आता ही बायको बघा पाणी किती वत्ती, किलोभर मटण हांडाभर पाणी वत्ती.
आता तुम्ही सांगा मित्रांनो, पैसे त्याला 200-250 रुपये गेलं, मग ते आता 2 टाइम तर झालं पाहिजे का नाही तर? त्यांना काय वाटतंय तेवढंच करावं आणि लगेच खाऊन संपवावा. इथं बायजा जातीला कळतं, आज कालवण ह्याचं केलं तर उद्या कशावर करावं म्हणून कोडं पडतं. ह्यांना काय नुसतं आयतं येईल तेवढं खायचं. माझ्यासारखं अजून कोण कोण करतं कमेंट मध्ये सांगा तेवढं मला.
तर चालाय बघा पाणी वतायचा कार्यक्रम इकडं.
होय, पाणी वाचायचा कार्यक्रम नाही, कालवणात रस वाढवती रस.
पर माझ पण सगळ्यात जास्त रगील झार मटण पट्ट्या एकटाच बनवतो.
होय, पट्टे एकट्याला समजा मसाला बिसाला दिल्यावर काय नेट आहे.
मसाला नाही, आपल्या हातालाच चव आहे.
होय, आणा इकडं ते तुमचा हातच आणा, खाऊन टाकतील लय चव आहे तर.
मी एकटीच भाकरी करते.
ए तसा कोणाला पण हात देत नाही.
हाताला चव आहे तर मटण कशाला खायचं, हातच खात बसायचं. अय मित्रांनो, झालं बरं का आता आपलं मटण. काही तिखट पोरासने यात मिठाचं काढलं या, आणि तिखट पण झालंय. आता ह्यात भाऊजीला किटलीत बी भरायला लागली या. तर अशा रीतीनं आपलं चिकन कसं झालं कमेंट मध्ये सांगा. आणि वरण माणसाला खाया बोलवलं नाही पूनम ताईनं, खायला बी या. बाय.